बात ले ले राजय या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी लॉजवर सकल हिंदू समाजाचा मोर्चा लॉज चालकाला पोक्सोतील सह आरोपी करण्याची सकल हिंदू समाजाची मागणी बार्शी रोडवरील बाळे येथील एका लॉजवर अल्पवयीन मुलीवर मुस्लिम तरुणांकडून बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली लॉज चालकानं अल्पवयीन मुलांना रूम उपलब्ध करून दिल्याने ही घटना घडली असून या लॉज चालकाला अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं लॉजवर मोर्चा काढून टाळेठोक आंदोलन करण्यात आलं बार्शी रोडवरील लोटस लॉजवर ही घटना घडली आरोपी साकिब सय्यद याच्यावर फौजदार चावडी पोलीस स्टेशन इथं बालकाचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कलम पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय लोटस लॉज चालक रत्नाकर पवार याला सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं लॉजवर मोर्चा काढण्यात आला भविष्यात सोलापूर शहर परिसरातील लॉज धारकांनी हिंदू मुस्लिम तरुण तरुणींना लॉजवर प्रवेश देऊ नये अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आला सरकारने लव जिहादवर लवकरात लवकर कायदा करावा अशी मागणी केली अन्यथा आम्हाला हिंदू बहिणींचा रक्षणार्थ रस्त्यावर उतरावा लागेल असा इशारा दिला यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवाडे शिवराज गायकवाड रवी गोने आनंद मुसळे प्रवीण सरवदे प्रसाद झेंडगे अर्जुन शिवसिंगवाले लतेश हिरवे अभिजित जाधव विमलताई कोरे प्रशांत पवार ओंकार चव्हाण हरी जाधव सूरज भोसले राहुल साठे दिलीप माने पवन जगताप यश चौधरी संदीप पुरी यांच्यासह शेकडो हिंदू युवक उपस्थित होते आज आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने लोटस लॉजच्या लोट इथं आपण आंदोलन करत आहोत आंदोलन करण्याचा उद्देश काय तर पंधरा दिवसापूर्वी आपले अल्पवयीन हिंदू मुलगी एक मुसलमानासोबत या लॉजवर आले होते आणि या लॉज मालकांनी त्यांचं आधार कार्ड न घेता अल्पवयीन मुलीला इथं लॉ लॉजमध्ये त्यांना रूम दिला होता त्या हॉटेल मालकांनी सरसपणे गुन्हागीर गुन्हेगारी पद्धतीने म्हणजे कायदा सुव्यवस्था त्यांनी बिघड बिग भिगड़, बिघडवत आहेत आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती आहे अशा जे दोन नंबरचे धंदे करतात हॉटेल मालक जे, जे सरसपणे आधार कार्ड न घेता लॉजिंगला देतात तासात तास दोन तासासाठी अशा लोकांना चोपून काढलं पाहिजे कारण या आणि सोलापुरातल्या सगळं लौ, लॉ लॉजोन एक एक तणकावून सांगतो कोणी पण मुसलमान मुलगा जर आपल्या हिंदू मुलीला लॉजवर घेऊन आला त्यांना जर रूम कोणी या तर... उन... आप दिला यापुढं त्या त्या लॉजला आपण आग लावू आपल्या हिंदू मुलीला जर कोण मुसलमान घेऊन आला त्या लॉज लॉज मालकांनी जर त्यांना रूम दिला त्याला त्या लॉजला सरळ आपण आग लावून ठेवू ते काय कायदा व्यवस्था बिघडला तर ते पोलीस प्रशासन जबाबदार आहे आपल्या मुली सुरक्षित राहायला पाहिजे या जिहजांचा उद्देश एकच आहे आपल्या हिंदू मुलींना पाठवायचं खिलजी पासून ते आतापासून आतापर्यंत अब्दुल या लोकांनी हेच काम कर, करत आहेत आपल्या हिंदू मुलींना पाठवायचं आणि या लोकांना सोयीस्कर काम कोण करत आहेत तर यात चार पैसे कमवण्यासाठी लॉजवाले करत आहेत हे ऑटो लॉज लोटस लॉज जे आहे ना हे निमित्त झाला अशा लोटस लॉज सारख्या सोलापुरात अनेक शेकडो लॉज आहेत अशा सगळ्या लॉजवाल्यांनी आपला आमचं म्हणणं डोक्यात घ्यावं आपल्या हिंदू मुली जर मुसलमानासोबत आले तर त्यांना रूम देऊ नये ते अल्पवून असो किंवा होय मोठा यांचा अठरा प्लस असो यांना अजिबात रूम देऊ नये आणि बाकी तुम्हाला व्यवसाय काय करायचा करा आम्हाला तुमच्या पोटावर आम्हाला पाय ठेवायचं नाही आहे पण आपल्या हिंदू आणि मुसलमान मुलगी आली मुसलमान मुलं आलं तर यांना रूम द्यायचा नाही एवढाच आमचा सकाळी हिंदू समाजात होती नाही हॉटेल मालकांना एक विनंती आहे आणि आपल्या इथं सगळ्या आंदोलनला जमलेल्या हिंदू बांधवांना पण एक विनंती आहे आपण कायदा सुव्यवस्था न बिघडता आपण आंदोलन करूया कोणी पण आपण कायदा हातात घ्यायचा नाही पोलीस प्रशासन आपल्या सोबत आहे आपण शांत पद्धतीने आपण आंदोलन करू जय श्रीराम जय हिंदुराष्ट्र सोलापूर आम्ही या लोटा साटेलवर मोर्चा आयोजन केलेला आहे ही असा मोर्चा महाराष्ट्रातला पहिला मोर्चा असेल की डायरेक्ट लॉज मोर्चा काढलेला आहे आम्ही सर्व हिंदुत्ववाद्यांनी एक ठरवलंय ज्यानी ज्यांनी या लव जिहादला मदत करील तो हिंदू असू दे अगर मुसलमान असू दे त्याचा आम्ही त्याला ठोकून काढणार भले ते कायद्यात बसून ठोकून काढणं होऊ दे पण ठोकून काढणार आता तो नराधाम आहे ज्याने या हॉटेल चालवायला घेतलं होतं मालक वेगळा आहे मालक सुशिक्षित आहेत आणि माहिती काढली आहे पण ज्याला लॉजवर चालवायला गेलो होतं तो पवार नावाचा एक निलकंठ पवार नावाचा तो गेला फरार झालेला आहे आणि आम्ही सी पी साहेबांना सुद्धा मागणी केलेली आहे की त्याला लवकरात लवकर उठला उचला आणि फोस्कोमध्ये त्याला दाखल करून त्याला अटक झाली पाहिजे त्याशिवाय इथल्या लॉजवाल्याला कळणार नाही की बाबा आपण काय केलं पाहिजे आम्ही गेल्या वेळेलासुद्धा सुद्धा अक्षरशः रूम मुली उचलून आणलेले आहेत लॉजमधनं मुली उचलून आणलेले आहेत त्यावेळेला आम्हाला माहिती मिळाली की या या रूममध्ये ही मुलगी आहे लॉजवाले सुद्धा अपक्षेप झाले की यार या, या नंबरच्या रूममध्ये जातात कसं का आमच्या सगळ्या माहिती आहेत आम्हाला आम्ही तुम्हाला सोडणार नाही आणि मी तुम्हाला एक सांगतो लॉजवाल्यांना कि तुम्ही चार पैशासाठी आया बहिणीच्या आबरू वेशीला ठावू नका आणि हीच आया बहीण उद्याच्याला तुमच्याच घरात जर घडलं तर तुम्हाला काय वाटल काय घडली होती कशाव एका मुलीला एका झेयाद्यानं या लोटस हॉटेलमध्ये आणलं आणि तिच्या तिला एका ह्या लोटस हॉटेलने तिला रूम दिली आणि त्याने त्याच्यावर बलात्कार केला आणि तिचं भरपूर म्हणजे बोलून आपण आता समोर आहात त्या मुलीबद्दल तिला भरपूर त्रास दिलेला आहे पण मुळात हे रूम जर या लोटस हॉटेलने दिलं नसतं तर त्या ते मुलीवर बलात्कार झाला असता का हा प्रश्न इथं उपस्थित होतो त्यासाठी आम्ही इथं सर्वांनी आलेलो आहे आणि मी सरकारलासुद्धा मागणी करतोय की लवकरात लवकर लवजियाचा कायदा करा अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागल आणि तुमच्या विरोधातच करावं लागेल कारण की भाजपवाले सांगतात की हिंदुत्वाची सरकार आहे व हिंदुत्वाची सरकार तर एवढा दिवस कायदा करायला का लागतोय प्रश्न इथं उपस्थित होतो कायदा करायला एवढा उशीर का लागतोय पहिला तुम्ही कायदा करा की जेणेकरून असा कायदा करा की हिंदू मुलगी मुसलमान संघट लग्नच केले नाही पाहिजे तुम्ही काही करा धर्म असणार नाही हे करणार नाही मुळात त्या संविधानांमधनं धर्मनिरक्षक हा शब्द वगळून टाका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये धर्मनिरक्षक शब्द घातला नव्हता नंतर इंदिरा गांधींनी त्याचा धर्मनिरीक्षक शब्द घातला त्याच्यामुळे अडचणी येत असेल तर पहिला ते शब्द काढा कारण की पाकिस्तान आणि हिंदुस्तान हे आपल्या जातीच्या धर्माच्या ह्याच्यावर हे वेगळे झालेले आहेत म्हणजे हिंदुस्थान हे हिंदूसाठीच आहे त्यासाठी हे हिंदू राष्ट्र होऊन ही जे कायदा केला केला पाहिजे लवजातचा की जेणेकरून हिंदू राष्ट्र झालं पाहिजेत आणि हे कायदा झाला पाहिजे सरकारला मागणी करतो जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय शिवराय मी शिवराज गायकवाड आज आम्ही बार्शी रोड इथे लोटस हॉटेलच्या समोर आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातनं एक अल्पवीन वहीवर मुलीवर लैंगिक असा अत्याचार झाला त्या झियादिवूर्तीच्या जे कृत्य केले त्या लांडगा लांडा त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय इतक्यात न थांबता की लोटस हॉटेलच्या मुलालाही लोटस हॉटेलचं जे मालक आहे त्यावरही पुस्को पोस्को दाखल व्हायला अंतर्गत चौतीस प्रमाणे त्यांना त्या कायद्याच्या अंतर्गत इतर आरोपी म्हणून त्याला आरोपी करावं मी सांगू इच्छितो जे बार्शी रोड आहे हे कुंटलखानाचा व्यावसायिक असा रोड झाला असून हे रोड नाव आणि एरियाचं नाव बदलामी होत आहे इथं काही नागरिक समूह आहे त्यांचेही प्रश्न आहे की हे कित्येक पोरीवर अत्याचार होत आहे आणि चार पैशासाठी कुठलेही आधार कार्ड न घेता कुठे म्हणील त्या लोकांना इथं लॉजिंग देतात कित्येक लोकांचं आयुष्य इथं बर्बाद होत आहे आणि हे रिसिडेन्सियल एरिया काय घटना घडली होती तुम्ही कशासाठी आंदोलन केल्या इत अल्पोईन मुलीवर अत्याचार झाला त्या संदर्भात आम्ही पोस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलो आणि असे ज्या दिवतीचे हिंदू असून हिंदूला काळा फासण्याचं काम असे लोक करत आहे हिंदू नसून ते हिंदू भडवा आहेत असं आम्ही सांगू इच्छितो असे लोक जर आपल्या आई बहिणींच्या अल्पयीन मुलींना असं जर लॉजिंग दिलं आम्ही गप बसणार नसून येणाऱ्या काळात आंदोलन इथं न थांबता रोड आम्ही थांबू इथं जे वाहतूक आहे ना बारशीरवाड चे वाहतूक थांबू आम्ही देतो प्रशासन जे विचार करून योग्य ते कारवाई करायला पाहिजे आम्ही आज सकल हिंदू बांधवानी लोटस या गुन्हेगाराकडे आज आम्ही पोचलेलो आहे की कृपया करून तुम्ही जात वाद पैसा बघू नका जातीवादी बघून पोरीचं बघून तुम्ही रूम द्या आम्ही नाही म्हणत नाही तुम्ही कमा आम्ही तुमच्या पायावर वा। पोटावर पाय ठेवणार नाही मिनिमम कुठली पोरगी आहे काय पोरगी आहे कुठून आली काय आली हा पोरगा कुठला आहे पोरगीला कुठून घेऊन त्यांचं आधार कार्ड बघून आधार कार्ड बघावे त्यांना मग त्यानंतर ना रूम द्यावे अठरा वर्ष पूर्ण राहायला पाहिजे ती पोरगी अठरा वर्षाच्या आत पोरीला अजिबात रूम देऊन आहे जर तसं काय वाटलं तर सर तुम्ही एकशे बाराला फोन करायचा की रूम विचारायला आली एकशे बाराला कॉल करा त्यांनी दहा मिनिटात पोहोचतील हॉटेलवाले जर हे केलं असत आज हिंदू पोरी सगळेजण सुरक्षित राहते फक्त हॉटेलवाले एवढंच करायला पाहिजे की अठरा वर्षाच्या आत आहे का नाही त्यांचं आधार कार्ड घ्या आधार कार्ड पहा अठरा वर्षाच्या आत नसले तर नको त्यांना रूम द्यायला आणि मुसलमान लोकांना तर अजिबात द्यायचं नाही पैसा नंतर ना तुम्ही शंभर रुपये कमी कमवा पण हिंदू पोरी बघा मुसलमान पोरं बघा हे हिंदू मुस्लिम मध्ये तुम्हाला काय फरक कळत आहे का नाही कळत का तुम्हाला फक्त पैसा असेल तर असं पण सांगा तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा ना तिथं तुमच्या आई बहिणीला नेऊन सोडा तिथं कमा पैसे दुसऱ्यांच्या आई बहिणींना का सोडताय तिथं एवढं बोलू मी माझे दोन शब्द संपते जय श्रीराम डॉक्टर कोठेस गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिवर व आतडी विकार तज्ज्ञ डॉक्टर सेंटर सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जटरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथोलॉजी लॅबची सोय कॅप्स इंडोस्कोपी e व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आयसीयू करण्याची सोय डॉक्टर कोटेज केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक, एक, एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट